नमस्कार. आजचा आपला वेट लॉस सिरीजचा आहे डे सिक्स. आज आपण सूर्यनमस्कार शिकणार आहोत. जो सूर्यनमस्कार म्हणजे आपण एक्सरसाइज म्हणून नाही केला जातो आणि आसनांमध्येही तो मोडतो. जेव्हा आपण प्रत्येक सूर्यनमस्काराची स्टेप ही होल्ड करून करून करतो तेव्हा तो आसनांमध्ये मोडला जातो आणि जेव्हा आपण प्रत्येक स्टेप ही फास्टमध्ये करतो तेव्हा तिला व्यायाम प्रकारामध्ये ती मोडली जाते. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनमस्कार स्टेप बाय स्टेप कसा करायचा ते बघणार आहोत. पण अनेक जण असे असतात की ज्यांना सूर्यनमस्कारामध्ये बारा आसनं जी आहेत ती केली जातात, पण खूप जणांना बारा आसने पूर्ण करणे हे पॉसिबल नसते. म्हणून आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण नंबर सेकंड आणि थर्ड नंबरची स्टेप असेल, थ्री फोर्थ नंबरची स्टेप असेल, अशा स्टेपला तोडून तोडून आणि मग आपण सूर्यनमस्कार करणार आहोत. आणि एवढं सगळं करून झाल्यानंतर मग आपण पूर्ण सूर्यनमस्कार सुद्धा करणार आहोत. ज्यांनी माझ्यासोबत आतापर्यंतचं सगळं वेट लॉसचं जे चॅलेंज आहे ते कंप्लीट करून प्रत्येक व्हिडिओ केला असेल ते माझ्या बरोबरीने हे पूर्ण जो व्हिडिओ आहे तो करू शकतात. पण ज्यांनी हे अवॉइड केलं असेल किंवा ज्यांनी आजच वेट लॉसला सुरुवात केली असेल तर त्यांनी थोडंसं थांबून थांबून आणि आपल्या कॅपॅसिटीनुसार वेट लॉसचं करायचे. चला तर मग आता आपण सूर्यनमस्कार करायचे, त्यासाठी मॅटच्या पुढच्या बाजूला येऊन सूर्यनमस्काराला सुरुवात करूयात.
आपण सूर्यनमस्काराची सेकंड नंबरची स्टेप आहे ती म्हणजे कमरेतून मागे वाकणे आणि हळुवारपणे कमरेतून पुढे वाकणे. ती सुरुवातीला करून घेणार आहोत दहा काउंट. श्वासाबरोबरीने कमरेतून मागे वाका आणि हळुवारपणे श्वास सोडत पुढे यायचे. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine and ten. Relax करूयात. आपल्या श्वासावरती जो काही ताण आलाय त्याला आपण हळूवारपणे कमी करून घ्यायचे. त्यानंतर
आता नेक्स्ट आपण जी नंबर चारची पोझिशन असते ती असते अश्वसंचलन आणि पाचची जी असते ती असते तर्फासन. तर नंबर चार मधून पाच मध्ये यायचं. आता ह्या तर्फासनामधून आपला जो उजवा पाय त्याला पुढे आणायचं, दोन्ही हातांच्या मध्ये त्या पायाला ठेवायचं आणि मान वरती घ्यायची. पुन्हा सोडून देत मग पाय चेंज करून घ्यायचा. आता डायरेक्टली पाय मी उचलला आणि मागे घेऊन गेले. पण खूप जण असे असतात की हे डायरेक्टली पाय असा पुढे आणू शकत नाही. मग त्यांनी काय करायचं, हे दोन्ही जे पाय त्यांना जमिनीवरती खाली टेकवून घ्यायचं दोन्ही गुडघ्यांना आणि मग एक एक पायाला आहे ते पुढे आणायचं. हम्म स्टार्ट करूयात. चलो वन, ज्यांना पॉसिबल नाहीये त्यांनी गुडघे टेकवून घ्यायचे. थ्री four five six seven eight nine ten. Okay, relax करा. वज्रासनामध्ये बसून घेत थोडंसं श्वासाला नॉर्मल करून घ्या. नेक्स्ट आपण जे करणार आहोत ते करायचे पर्वतासन. त्यासाठी दोन्ही हात आणि पायांमध्ये आपण अंतर घेतले, कंबर पूर्ण वरती उचलून घ्यायचं, टाच खाली टेकवण्याचा प्रयत्न करायचा. नेक्स्ट करायचं अष्टांग, म्हणजे आपल्या शरीरातील आठ अंग जमिनीवरती टेकले पाहिजे. आता म्हणजे चार अंग जमिनीवर टेकले, त्यानंतर मी गुडघे टेकवले, झाले सहा. मी आता छाती आणि हनुवटी टेकवेल तेव्हा होतील आठ अंग पूर्ण होतील. तर भुजंगासन, या भुजंगासनाचा मग आपण तीन जे आसनं केले त्या आसनांचा मिळून एक सेट, असे आपल्याला दहा सेट करून घ्यायचे. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine ten. हळूवारपणे आपण रिलॅक्स करत बालासनामध्ये या, संत श्वसन करून घ्या. हळूवारपणे बालासन सोडून देत वन बाय वन करत एक एक हात मागे घेऊन या. दोन्ही पायातलं अंतर कमी करून घ्या. यानंतर पुन्हा आपण तर्फासन आणि अश्वसंचलन आपल्याला करायचे. येऊया तर्फासनामध्ये. अलगद एक एक पायाला पुढे घ्या. One two three four five six seven eight nine ten. Okay, हळूवारपणे उठून आता आपण स्टेप टू आणि स्टेप थ्री करूयात. चला नंबर सेकंड आणि थर्ड करूयात. One two three four five six seven eight nine and ten. Relax करायचंय. आत्ता आपण जो सूर्यनमस्कार करून घेतला तर सूर्यनमस्कारामध्ये एकूण बारा आसनं असतात, पण बारा स्टेपमध्ये असतात ते एकूण सातच आसने. ती सगळी आपण रिपिटेटिव्हली होती ती करून घेतली. यानंतर आता आपण करून घेऊयात तीन सूर्यनमस्कार. त्यासाठी मॅटच्या पुढच्या बाजूला यायचे, दोन्ही हाताची नमस्कार स्थिती करून घेत सूर्यासाठी आपण प्रार्थना म्हणणार आहोत. आदिदेव नमोस्तुभ्यं प्रसीद मम भास्करं दिवाकरं नमोस्तुभ्यं प्रभाकरं नमोस्तुते. श्वास घेत दोन, सोडून देत तीन, श्वास घेत चार, रोखत पाच, सोडत सहा, श्वास घेत सात, सोडून देत आठ, श्वास घेत नऊ, सोडत दहा, श्वास घेत अकरा आणि नमस्कार स्थिती. अशा प्रकारे आपण पुढचे दोन सूर्यनमस्कारही करून घेणार आहोत. दुसरा सूर्यनमस्कार दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. नमस्कार स्थिती. तिसरा आणि शेवटचा सूर्यनमस्कार करूयात. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. नमस्कार. मॅटवरती वॉक करून घ्यायचंय. यानंतर आपल्याला करायचंय शवासन. आपण केलेला या पूर्ण वेट लॉसचं जे चॅलेंज आहे सेवन डेजचं, त्यातल्या प्रत्येक व्हिडिओ नंतर आपण पाच मिनिटाचं शवासन हे कंपल्सरी करायचंय. कारण की आपण वेट लॉस करतोय म्हणजेच आपल्या मसल्सवरती आहे, बॉडीवरती आहे, भरपूर प्रमाणामध्ये ताण देतोय, दाब देतोय. त्या सगळ्याला रिलॅक्स करण्यासाठी शवासन हे आपल्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे. चला तर मग शवासन करायचं. आजची आपली हेल्थ टिप आहे ती म्हणजे तुमची जी झोप आहे ती सात ते आठ तास ही झालीच पाहिजे. कारण की जेव्हा तुम्ही रोज रात्री सात ते आठ तास झोपता तेव्हा तुमच्या शरीरातले जे सगळे हार्मोन्स आहेत ते बॅलन्स राहतात आणि परिणामी तुमचं वजन कमी होण्यासाठी तुम्हाला ते मदत करतात. सात ते आठ तास पूर्ण झोप घेण्याकडे लक्ष द्या आणि झोपेच्या दोन ते तीन तास आधी तुम्ही मोबाईल पासून लांब राहा. कारण की जितकं तुम्ही मोबाईल रात्रीच्या वेळेस बघता त्याचा परिणाम आपल्या झोपेवरती होतो आणि आपल्याला शांत आणि गाढ झोप ही लागत नाही.
चला तर मग भेटूयात आता आपण पुन्हा नवीन असा एखादा काहीतरी टॉपिक घेऊन, कारण की आज आपलं वेट लॉस चॅलेंज आहे ते पूर्ण होतंय. तुम्ही ह्या आठ दिवसामध्ये माझ्या बरोबरचा किती व्यायाम केला आणि तुम्ही किती डाएट फॉलो केलं यानुसार तुमचं किती वजन कमी झालं हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून अशा कोणत्या सिरीज बघायला आवडतील किंवा कोणत्या अशा आजारांवरतीचे वेगळे असे व्यायाम किंवा आसने बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आनंदी राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.